मी जगन वाघमारे, Jansagar 9 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण चांदई या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण थोरात सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत की जे शासनाने CBSE जो पॅटर्न सुरू केलेला आहे, तर इयत्ता पहिलीमध्ये किती ॲडमिशन झाले, काय झाले, हे आपण त्यांना विचारून घेऊया.
वर्ग शिक्षक इयत्ता पहिली, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदई एको. यावर्षी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की इयत्ता पहिली वर्गापासून CBSE अभ्यासक्रम, त्यामुळं आपल्या मौजे चांदई एको या ठिकाणावरील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदई एको या ठिकाणी पहिलीच्या ॲडमिशनमध्ये जवळजवळ 30 ते 35% वाढ झालेली आहे. दरवर्षी 20च्या आत ॲडमिशन व्हायचे, यावर्षी जवळजवळ 27 ते 28 ॲडमिशन झालेले आहेत. आणखी एक दोन ॲडमिशन होणं बाकी आहे. तरी यामुळं जे पालकवर्ग आहे त्या पालकवर्गामध्ये आशादायी चित्र निर्माण झालेलं आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा जे CBSE अभ्यासक्रम चालायचा त्यापेक्षा आपल्या गावातील शाळेमध्ये जो CBSE अभ्यासक्रम आहे त्याकडं पालकांचा वाढता कल दिसून आलेला आहे.
सर, मला एक विचारायचं आहे की CBSE इयत्ता पहिलीमध्ये किती मुलाचं ॲडमिशन झालेलं आहे यावर्षी?
एकूण 27 मुलांचं ॲडमिशन झालेलं आहे CBSE मुलांचं.
आणि मागच्या वर्षी किती ॲडमिशन झालं होतं?
मागच्या वर्षी 20 झालेले होते.
तर आता ह्या वर्षी किती वाढलेले आहेत?
यावर्षी 7 मुलं वाढलेले आहेत, आणखी 2 वेटिंगवर आहेत. त्यांचा थोडा तांत्रिक प्रॉब्लेम आहे आधार कार्ड वगैरेचा, तर ते पण ॲडमिशन होतील. एकूण मागील वर्षापेक्षा यावर्षी 9 मुलं हे इंग्लिश मीडियमचे जे ज्युनियर KG senior KGला जात होते ते 9 मुलं आपल्याकडं इंग्लिश मीडियमचे आलेले आहेत.
हां सर, तर हे CBSE जो पॅटर्न आहे, तर हा म्हणजे यांचे पिरियड कसे असणार आहे वर्गामध्ये?
याचे पिरियड मराठी, गणित, इंग्रजी या विषयाप्रमाणे, तसेच कार्यशिक्षण, कला, कार्यानुभव अशा प्रकारचे तासिका घेतल्या जातात.
अच्छा, ठीक आहे. हा, तर हा प्रोग्राम कधीपासून सुरू केला आहे शासनाने?
जून 2025 पासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
ठीक आहे.
त्यासाठी इयत्ता पहिलीच्या शिक्षकांना तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. चॅनलला माहिती दिल्याबरोबर धन्यवाद सर.
इयत्तेमधून आपण एकूण 18 विद्यार्थी त्या परीक्षेसाठी बसलेले होते आणि संपूर्ण जिल्ह्यातून 50-55 हजार विद्यार्थी इयत्ता 8वीचे परीक्षेला बसले होते. त्यामधून आपल्या शाळेची विद्यार्थिनी कुमारी शिवानी भगवान ढाकणे ही विद्यार्थिनी संपूर्ण जिल्ह्यातून प्रथम क्रमांक घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. त्याचबरोबर एकूण 18 पैकी 15 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. वेगवेगळ्या गुणवत्ता, वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्तीमध्ये ते पात्र झालेले असून त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना 8,000 रुपये वार्षिक महाराष्ट्र शासन एकूण 4 वर्ष देणार आहे. म्हणजे 1,20,000 रुपये दरवर्षी या बॅचला.
4 वर्षापर्यंत त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. तर मी गावकऱ्याचं तसंच सर्व त्यांच्या पालकांचं, विद्यार्थ्यांचं.